मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मोरे सरांना सस्पेंड केलेलं असतं आणि सस्पेंड केल्यामुळे आता ते मोरे सर घरी जायला लागतात. मंजू येते आणि म्हणते की मोरे सर, आपल्याला एक ठिकाणा सापडला आहे, त्यामुळे तुम्ही तिथे त्या पत्त्यावर येताल का माझ्यासोबत? तर आता मोरे सर म्हणतात की सॉरी मंजू, मला सस्पेंड केलं आहे. तर आता मंजू म्हणते की कसं काय मोरे सर, असं काय झालं आहे? तर आता मोरे सर म्हणतात की काय करणार, आपल्यालाच त्यांनी दोषी ठरायचं ठरवून ठेवलं आहे अगोदर, आपल्याला चुकीचं ठरवलं आहे त्यांनी, आता काय करणार आपण तरी. तर आता लगेच मोरे सर म्हणतात की जातो मंजू मी, तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि त्या माणसाचा शोध लावा, मला काही माहिती मिळाली तर मी तुम्हाला सांगतो, असं ते म्हणतात आणि आता ते जायला निघतात. तर आता ते जातात तिथून. तर आता जी मंजू आहे तिला तर खूप टेन्शन येतं आणि ती म्हणते की आता कुणाला म्हणू, मी भारती मावशीला त्यांना म्हणते आणि भारती मावशीला त्यांना आणि जाधव साहेबांना म्हणते ती. तर आता इकडं जो सत्य आहे तो तातसाहेबांना भेटायला येतो. तातसाहेब त्या मंत्र्यांना तिथून काढून देतात आणि आता तातसाहेब म्हणतात की बोलणार सत्या. सत्या म्हणतो की काय हो, तुम्हाला भेटायला कोणतरी आलं ना? तर तातसाहेब म्हणतात की हो आले होते, पण काय रे, ते म्हणते होते या पक्षात या आणि त्या पक्षात या आणि तसं करा, आपल्याला तसं काही करायचं नाही आहे सत्या, तुला तर माहिती आहे. आणि हे बघ, ते माणसं आली होती गेली ती, पण आता आपल्याला एक पावडर आहे, ते गरीब हे पोरं आहे ना, तू म्हटला भुकेलेले उपाशी, यांना ती पोचवायची आहे, तू ती पोचवशील का? तर सत्या म्हणतो की ठीक आहे तात्यासाहेब. आणि आता ते म्हणतो पंकज घेऊन ये रे बॉक्स. तर आता पंकज बॉक्स घेऊन येतो आणि बॉक्स घेऊन आल्यावरती आता तो तातसाहेबांकडे बॉक्स देतो. तर आता लगेच तातसाहेब म्हणतात की हे बघ सत्या, हे बॉक्स आहेत. तर आता सत्या म्हणतो की ठीक आहे. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की हे बघ, हे सत्या तू नीट व्यवस्थित पोहोचवशील ना? सत्या म्हणतो काळजी करू नका तात्यासाहेब, मी आहे ना, मी बरोबर पोहोचवेल, असं सत्या म्हणतो. आणि आता बलमा पण त्याच्यासोबत असतो. ते सत्या बॉक्स घेतो आणि तिथून जायला निघतो आणि एका कारखान्यामध्ये येतो आणि त्या कारखान्यामध्ये ते बॉक्स पॅकिंग वगैरे करत असतात. तर सत्या तिथे असतो. तर आता जी मंजू आहे ती इकडं त्या भारती मावशी त्यांना म्हणते की चला आपल्याला एका अड्ड्यावर जायचं आहे आणि भारती मावशी ते यायला निघतात. तर आता यायला निघतात तर त्या अड्ड्यावर त्या येतात आणि आल्यावरती मंजू ते शटर फोडते. ती म्हणते की हे शटर आहे ते, आणि ते शटर फोडून ते आतमध्ये जातात. तर ते बघतात तर ती मंजू म्हणते सत्या तू इथे काय करतो इथे? आणि सत्याला तिथे बघून मंजूला आश्चर्य होतं, कारण की ती म्हणते की सत्या आता यामध्ये गुंतणार तर नाही ना. तर आता बघूया पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.